Welcome to our channel. तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारला अनन्यसाधारण महत्त्व असते, त्यामुळे इथे बघा, आज आपल्याला हा सोमवार सोडण्यासाठी मी इथे मस्त तर्रीदार, रस्सेदार, झणझणीत अशी तोंडल्याची भाजी करून दाखवणार आहे. तर इथे ही भाजी करण्यासाठी मी 2-3 पळ्या कुकरमध्ये तेल टाकून घेणार आहे आणि ह्या 2-3 पळ्या तेलामध्येच आपल्याला हे छान तोंडले मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. पावशरभर एवढे तोंडले आहे, तर ते मी इथे चांगले शॅलो फ्राय करून घेणार आहे. एकदम मस्त 2-3 मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचे आहे. तोंडले थोडे भेंडीप्रमाणे चिकट असतात आणि त्याचा चिकटपणा थोडासा कमी होण्यासाठी मी इथे अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने शॅलो फ्राय केल्यानंतर भाजीला एक वेगळी चव येते आणि तोंडले खायला एकदम मस्त लागतात. तर अशा पद्धतीने मी ही तोंडले परतून घेतल्यानंतर काढून घेणार आहे. त्यानंतर उरलेल्या तेलामध्येच मी इथे मोहरी घालून घेणार आहे. मोहरी चांगल्या पद्धतीने तडतडल्यानंतर इथे बघा, मी पाव चमचा हिंग घालून घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, कमी साहित्यात होणारी आहे. तर तुम्ही ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करा. तर अशा पद्धतीने बघा, हिंग टाकून घेतल्यानंतर मी कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत आणि ती देखील छान परतून झाल्यानंतर इथे मी लसण कुटून घेतला होता, तो 1 चमचा इथे मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तो देखील चांगल्या पद्धतीने लाल झाल्यानंतर इथे बघा, मी खोबऱ्याचं वाटण जे केलेलं आहे ते इथे टाकून घेणार आहे. इथे मी काही जास्त साहित्य वापरणार नाही आहे, एकदम कमी साहित्यात ही भाजी तयार करणार आहे. तर खोबऱ्यामध्ये मी लसण, अद्रक, खोबरं, जिरे, धने, ओवा, कोथिंबीरीच्या काड्या आणि हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने टाकून हे वाटण तयार केलेलं आहे. जवळजवळ 2-3 चमचे हे वाटण आहे. तर एवढंच वाटण फक्त वापरून आपण ही चमचमीत भाजी करणार आहे. तर तुम्ही इथे कांदा, टोमॅटो देखील टाकून ही भाजी करू शकतात. मी इथे काही टाकणार नाही आहे. तर हे सर्व छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे, लाल तिखट टाकून घेणार आहे 2 चमचे आणि 2 चमचे इथे साठवणुकीचा जो आपल्या घरात असतो तो काळा मसाला टाकून घेणार आहे. तुम्ही याऐवजी दुसरे कोणते मसाले तुम्हाला इथे ॲड करायचे असतील तर करू शकतात. धने आणि जिरे मी वाटणामध्येच टाकले होते. जर तुम्हाला धने पावडर, जिरे पावडर टाकायची असेल तर ती देखील तुम्ही इथे वरून टाकून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे सर्व मसाले टाकल्यानंतर ते देखील आपल्याला 2-3 मिनिटासाठी व्यवस्थित या मसाल्यामध्ये वाटणामध्ये परतवून घ्यायचे आहेत, तेलात परतवून घ्यायचे आहेत. त्यामुळे त्याचा कच्चेपणा जाईल आणि तुमच्या भाजीला एक मस्त तर्रीदार असा रस्सा तयार मिळेल. तर अशा पद्धतीने बघा, हे सर्व परतवून घेणार आहे आणि त्यानंतर मी इथे जे आपण फ्राय केलेले तोंडले होते ते टाकून घेणार आहे. आपण ते आधीच तेलामध्ये फ्राय केलेले होते, त्यामुळे जास्त काही इथे आपल्याला हलवत बसायची गरज नाही आहे. या तोंडल्यांना 1-2 मिनिटासाठी फक्त आपण ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित हे परतवून घेणार आहोत. आणि ज्या डिशमध्ये आपण हे तोंडले काढले होते त्या डिशला आपल्याला तेल लागलेलं होतं, ते आपलं वाया जाऊ नये म्हणून मी त्याच प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि ते इथे ॲड करून घेणार आहे भाजीमध्ये. तर खूप जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, खूप जास्त पातळ रस्सा करायचा नाही आहे, अगदी अंगापुरता असा रस्सा करायचा आहे.
त्यामुळे खायला ही भाजी एकदम मस्त लागते. तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि अजून तुम्ही कोणत्या पद्धतीने तोंडल्याची भाजी करता ते देखील मला कमेंट करून सांगा. तर इथे कुकरमध्ये बघताय ना, आताच किती मस्त रंग दिसतोय ते. तर इथे बघा, मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी अजून चव वाढवण्यासाठी भाजीची थोडीशी कसुरी मेथी टाकून घेणार आहे आणि नंतर मी इथे चिरलेली बारीक कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, हे सर्व साहित्य टाकल्यानंतर झाकण लावून फक्त एक शिट्टी आपल्याला इथे करून घ्यायची आहे आणि एका शिट्टीमध्ये तुमची ही लाजवाब अशी भाजी तयार. भाजीचा रंग बघून, भाजीची चव बघून नक्की सगळे तुमची तारीफ करतील. तर तुम्ही देखील ही भाजी पुन्हा पुन्हा करताल अशी ही सोपी भाजी आहे. तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.